आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नेवासा नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराला पुन्हा एकदा नव्या जोमानं सुरुवात झाली आहे. माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नंदकुमार पाटील आणि आम आदमी पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार शालिनी सुखदान यांच्या प्रचारार्थ नंदकुमार पाटील यांच्या सौभाग्यवती अनुराधा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवाजीनगर परिसरातील घरोघरी जाऊन मतदारांना डेमो करून मतदानाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. रॅली काढत महिलांनी शक्ती प्रदर्शन केलं. या प्रचार रॅली दरम्यान नगरसेवक पदाच्या उमेदवार शालिनी संजय सुखदान, राजश्री अजय पाटील तसेच हर्षदा अभिजित पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
नमस्कार, मी शालिनी संजय सुखदान आणि मी प्रभाग 2मध्ये स्वतः उमेदवारी करत आहे आणि माझं निशाण झाडू आहे आणि नंद पाटील कुमार नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. त्यांना बॅट आणि झाडू दोन्हींनाही प्रचंड बहुमताने विजयी करावं. आमचं चिन्ह आहे झाडू आणि बॅट.
आम्हाला या प्रचार फेरीत खूप छान रिस्पॉन्स मिळाला, कारण नंदकुमार पाटील प्रथम नगराध्यक्ष होते. त्यांनी प्रत्येक प्रभागामध्ये विविध कामे केले आहेत, जसे हायमॅक्स केले, ब्लॉक्स बसवले, अंडरग्राऊंड गटारे केले, त्याचप्रमाणे सुशोभीकरण केले प्रत्येक मंदिराचे. आणि आम्ही आता या 2 नंबर वार्डमध्ये आहोत. आम्हाला आम आदमी पार्टीचे उमेदवार सुखदान यांनी आम्हाला साथ दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही आम्हा या दोन्हीही उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करा आणि नेवासा शहराचा विकास आणखी खूप प्रगतीपथावर जाणार आहे आणि नेवासाचा विकास आम्ही करणारच आहोत. हक्काचा माणूस आहे आणि स्थानिक माणूस आहे, त्यासाठी आपण सर्वांनी की बॅट या चिन्हावर बटन दाबून आणि झाडू या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा आणि नेवाशाचा विकासास आम्हाला संधी द्या, हीच आमची नम्र विनंती आहे. आणि विकासाचं एक आमचं व्हिजन आहे की आम्ही नेवाशाचा विकास करू आणि करतच आलो आहोत.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.